महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. आज गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय नेते शरद पवार यांची जय जंगी सभा होत आहे. या सभेच्या निमित्ताने गडहिंग्लजमध्ये भव्य अशी तयारी करण्यात येत आहे. आपण बघू बघू शकताय, मधुश्रेष्ठी महा- महाविद्यालयाच्या ग्राउंडवर, मैदानावर असं भव्य असा मंडप मारण्यात आलेला आहे. साऊंड सिस्टीमची तयारी असं इथं सांगण्यात आलेलं आहे. आता शरद पवार या सभेत काय मार्गदर्शन करणार? समरजित राजे घाटगेंच्या प्रचारार्थ ही सभा होत आहे, त्यामुळे या सभेकडे सर्व जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. स शरद पवार ब बऱ्याच वर्षानंतर गडहिंग्लजमध्ये येत असल्यामुळे गडहिंग्लजमधील त्या सभेविषयी सर्वत्र मोठी उत्सुकता लागून राहिलेली आहे. हे जी जी जंगी सभा होत असताना अनेक मान्यवरांची इथे उपस्थिती राहणार आहे. ही उपस्थिती राहत असताना गडहिंग्लजमध्ये या सभेसाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सभेसाठी सर्वात सर्वत्र जय्यत अशी तयारी करण्यात येत आहे. या राष्ट्रीय नेते, देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्र पवार साहेबांची सभा होत आहे. या सभेविषयी गडहिंग्लज शहरात मोठी उत्सुकता लागून राहिलेली आहे. आपल्यासोबत युवराज बर्गे आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेऊया. युवराजदा, काय सांगाल, आजची जी सभा होत आहे शरद पवार पक्षाची, समरजित घाटगे यांच्या प्रचारार्थ ही सभा होणार आहे, जनतेमध्ये याची उत्सुकता कशी आहे?
आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार साहेब या मार्गदर्शन करणार आहेत. त्यांचे विचार ऐकण्यासाठी प्रचंड संख्येने उपस्थित राहावं असं मी नागरिकांना आवाहन करतो.
त्याच पद्धतीनं बर्गे साहेब, ही जी सभा होत आहे याच्या अगोदर काही शक्ती प्रदर्शन वगैरे होणार आहे का?
तर नाही, शक्ती प्रदर्शन होणार आहे, रॅली होणार आहे, तरी पण बघूया अजून काय काय अजून बरेच कार्यक्रम होणार आहेत.
तर या सभेची वेळ किती वाजता असणार आहे, जनतेला काय सांगाल?
या सभेची वेळ दुपारी ठीक तीन वाजता आहे, तरी सर्वांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
तर आता आपल्यासोबत हे युवराज बर्गे बोलत होते. त्यांनी सांगितले की शक्ती प्रदर्शन आणि रॅली असा भरगच्च कार्यक्रम आज गडहिंग्लज शहरात होणार आहे. त्या पद्धतीनं सर्व नागरिकांनी हजारोच्या संख्येने या सभेसाठी उपस्थित राहावं असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. ही जी सभा होत आहे ती बऱ्याच वर्षानंतर गडहिंग्लज शहरात होत आहे, त्यामुळे या सभेकडे सर्व तालुक्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.